उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसची युती ही महाराष्ट्रातील भाजपच्या लोकसभा निवडणुकीत पराभवाचं एक कारण असल्याचं RSSच्या मुखपत्रात लिहिल्यानंतर भारतीय जनता पक्ष अजित पवार यांच्याशी संबंध तोडण्याची शक्यता वर्तवली जाते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना मित्रपक्ष या नात्यानं विधानसभा निवडणूक लढवा अशी माहिती इंडियन एक्सप्रेस या इंग्रजी वृत्तपत्रानं दिली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तोडण्याच्या आणि पवारांच्या नेतृत्वाखालील गटाशी युती करण्याच्या भाजप नेतृत्वाच्या निर्णयावर RSS खुश नाही. RSS भाजपचे कार्यकर्ते पवार विरोधी फळीवर तयार झालेत. सिंचन आणि महाराष्ट्र राज्य सहकारी बँक घोटाळ्याशी संबंध असल्यानं ते अजित पवार विरोधी आहेत. पण ज्युनियर पवारांनी भाजपशी हातमिळवणी केल्यानं पवार विरोधी कथानक मागे बसलं. जखमेवर मीठ चोळत त्यांना महायुती सरकारमध्ये उपमुख्यमंत्री बनवण्यात आलं, असं भाजपच्या एका ज्येष्ठ नेत्यानं नाव न छापण्याच्या अटीवर इच्छा व्यक्त केली आहे. लोकसभा निवडणुकीत RSS आणि भाजपचे कार्यकर्ते राष्ट्रवादीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी तयार नसून अनेक ठिकाणी आत्मसंतुष्ट असल्याचं दिसून आलंय. परिणामी भाजपची संख्या 2019 मधील 23 वरून 2024 मध्ये 9 वर आली, असं एक नेता म्हणाला. रतन शारदा, एक आजीवन RSS कार्यकर्ता, यांनी ऑर्गनायझरमधील त्यांच्या लेखात म्हटलंय की अजित सोबत युती केल्यानं भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली आणि कोणत्याही फरकाशिवाय दुसरा पक्ष बनला. या वर्षाच्या अखेरीस होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अजित सोबत ट्रॅक नसल्याचा परिणाम भाजप नेतृत्व करतंय. जर आमचा पक्ष अजित पवारांना डावलून विधानसभा निवडणुकीत शिंदे यांच्या बरोबरीनं पुढे गेला तर असं दिसून येईल की भाजपनं अजितचा वापर करून नंतर त्यांना फेकलं. हे वापरा आणि फेकण्याचं धोरण बुमरँग देखील होऊ शकतं. पण दुसरी परिस्थिती अशी आहे की अजित पवार मित्र म्हणून ठेवणं फायदेशीर ठरणार नाही. अजित पवार हे उत्तरदायित्व असल्याचे मत सर्वेक्षणातून दिसून आले. त्यामुळे भाजपला दुफळीसह पुनर्विचार करावा लागेल, असं दुसऱ्या नेत्यानं सांगितलं. Bureau report, Maharashtra news 24.